तर आज ना आपण जरा वेगळ्या पद्धतीची इडली तयार करूया. तांदळापासूनची इडली, रव्याची इडली तर तुम्ही नक्की खाल्लेली असेल, पण तुम्ही ही इडली एकदा नक्की ट्राय करा. तर इथे मी घेतलेला आहे पालक, त्याला वाफवून घेतलेला आहे आणि इथे मी मुगाची डाळ जी आहे ती भिजवून घेतलेली आहे. त्यामध्ये आता हिरवी मिरची आणि आल्याचा तुकडा टाकून छान आपल्याला मुगाच्या डाळीचे जे आहे ते पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या पेस्टमध्ये आपल्याला अर्धी वाटी रवा टाकायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला 10 मिनटं भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये दही टाकून मिक्स करायचं आहे आणि आपण जे पालकाचं पेस्ट तयार करून घेणार आहोत आपण इथे. त्यानंतर आपण त्यामध्ये तडका टाकूया छान, त्यामध्ये खमंग अशी चव येण्यासाठी. तर इथे मी मोहरी, जिरं, हिंग, हळद याचा तडका तयार करून आपण जे मिश्रण तयार केलं होतं मूग डाळीचं त्यामध्ये टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मिश्रण जे आहे ते त्याचे जे आहे ते आपण दोन भाग तयार करून घेणार आहोत. एका भागामध्ये आपण पालकचं जे आपण पेस्ट तयार केलं होतं ते टाकून घेणार आहोत आणि दोन्हीही मिश्रणामध्ये आपल्याला बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याची जे आहे ते आपण मस्तपैकी अशी एक पालक इडली आणि मूग डाळ इडली तयार करून घेऊयात. तर इथे मी आता इडलीचे जे भांडे आहेत त्याला तेल लावून त्यामध्ये आपल्याला काजूचे अर्धे अर्धे जे आहे त्याचे काप यामध्ये टाकून घ्यायचे आहे, जेणेकरून दिसायलाही छान दिसते आणि चवीला पण काजू त्यामध्ये छान लागतात. तर हे मिश्रण जे आहे ते आपण त्यावरती टाकून घेऊयात. ते मी पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि इडलीचे जे टाकून घेतलेले आहे ते आपण त्यामध्ये आता ठेवून घेऊयात. इडलीचं जे भांडं आहे त्यामध्ये ना आपण अर्ध लिंबूसुद्धा टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून भांडं जे आहे ते आपलं काळं पडत नाही. आणि हे बघा 15 मिनटं छान वाफवून घेतलं आहे, मस्तपैकी अशी आपली इथे इडली तयार आहे. छान टम्म फुगलेली आहे आणि हेल्दी आणि टेस्टी नाश्ता झटपट बनवून इथे तयार आहे. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. प्लीज चॅनलला सपोर्ट करा.